कोंबड्या किती आहेत?
पस्तीस आहेत कोंबड्या.
कोंबड्यांचा व्यवसाय कधीपासून?
तो पण तेव्हाचपासून आहे शाळेत.
किती वर्ष?
दोन तीन वर्ष.
आणि शेळ्यांचा व्यवसाय?
तो पण.
कुठल्या जातीच्या शेळ्या आहेत?
हा उस्मानाबादी.
उस्मानाबाद. शेळ्या कमी आहेत का?
हा, बघ काही जास्त.
अच्छा, बकरं जास्त आहेत. तर खोलू शकतो का आपण?
हा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अजिंक्य शिंदे.
आता शेळ्यांचा व्यवसाय किती दिवसापासून करता?
दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष. कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या आहेत या?
उस्मानाबादी आणि बिट्टल येते.
बिटल.
हां.
आता ती लाल शेळी कुठली?
बोर जातीची ती.
ती कधी आणली?
ती पण दोन वर्ष झाले.
तिला बकर किती झाले?
नाही, बोकड आहे तो.
अच्छा, बोकड आहे.
हां.
मग ते काय फक्त मीटिंग करून देतं का?
हा.
किती पैसे घेता?
हजार रुपये ते मीटिंग करायचं.
हजार रुपये.
हां.
आता शेळ्यांचा काय काय फायदा, काय काय तोटा, किंवा असं हा व्यवसाय परवडतो का?
हा, बाकरा आमचा फायदा.
अच्छा, बकरांचा फायदा.
हं. हा. हा.
आता ते आतमध्ये का सोडले सगळ्या?
ते गेला ना, दरवाजा उघडला ना.
अच्छा, दरवाजा उघडे केल्यामुळं बाहेर निघून नाही जाणार?
हां. नाही.
आता यांना चारायला कुठे नेता?
इथंच घरी.
सोडायचंच नाही.
ना.
यांना चारा काय काय खाऊ घालता?
हा.
चारा काय काय खाऊ घालता?
दसरथ घास आहे.
अच्छा, घास फक्त.
हा, दसरथ घास, मका.
अच्छा, सुका घास काय सुका चारा?
एक भुसा आहे, भुसा.
भुस्सा. शेळ्या अजून बाकी दुसरा काय व्यवसाय करता?
नाही, हाच शेळ्यांचा.
गाई पण आहेत ना?
हा, गाय पण.
शेळ्यांचा व्यवसाय परवडतो?
हा.
दरवर्षी किती पैसे मिळतात?
आता नाही, अजून नाही इकले एक पण. हे बाईक पिल्लच तयार करतोय.
हे पहिलं वर्ष का किती वर्ष?
हा, दुसऱ्या वर्षी.
अच्छा, दुसरं वर्ष.
हा.
म्हणजे आतापर्यंत काही विक्री झालीच नाही?
नाही.
मग शेळ्यांचाच व्यवसाय जोडधंदा करावा असं का वाटलं?
हां. हा, जास्त खायला नाही लागत त्यांना.
मग यांना काय आजार वगैरे?
नाही.
आजार काहीच नाही?
नाही, काहीच नाही.
इकडे बिबट्या येतो का नाही?
हा, असतात ना बिबट्या ह्याच्यात.
मग आता कशी काळजी घेता?
हे काय सगळं कंपाऊंडच आहे.
बिबट्या तर वरून पण उडी मारू शकतो.
नाही, एवढं नाही येत आता, पॅक आहे ना पूर्ण.
पॅक आहे ना?
हां.
इथे अजून शेळ्यांचा व्यवसाय कोणाचा आहे?
नाही, इथं आमचाच आहे.
तुमचाच?
हां.
पण बाबा जोडधंदा फक्त शेळ्यांचाच करावा ही आयडिया कोणाची?
नाही, असंच आहे.
तो ह्या व्यवसायाला मदत कोण कोण करतं?
आहे घरचेच सगळे फॅमिली.
शेती किती आहे?
दोन एकर आहे.
अच्छा, दोन एकर.
हं.
मग त्याच्यामध्ये बाकीची काय पिकं का चाराच?
हा, ऊस ऊस.
ऊस आहे.
हां.
ऊस कुठल्या कारखान्याला?
ही आपल्या साखर.
विघ्नहरला.
हं.
बरं, तुमचं काय नाव म्हणले?
अजिंक्य शिंदे.
आता लोकांना जर तुमचा शेळ्यांचा गोठा पाहायला यायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
हां, अठ्ठ्याण्णव चौतीस पंधरा शहात्तर झिरो दोन.
वडगाव सहाणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वडगाव सर. पुणे.
धन्यवाद.